तर इथं सहाचं रूट सहाचं असं वातावरण आहे आणि खूप छान वाटत होतं. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर आता मी सर्व आवरते. तर चला मी सर्व आवरून झाल्यानंतर बाकीचं तुमच्यासोबत बोलेल आणि मी पटपट आता स्वयंपाक करून घेते आणि बोलते.
हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आठवी माळ आहे आणि माझी देवपूजा वगैरे सर्व झालेले आहे. मी रेडी झालेली आहे आणि <coughs> आजचा मोरपंखी कलर आहे. तर मी हा ही साडी नेसली कारण की पावसाचं वातावरण आहे. अजून एक दुसरी आहे तर एकदम ती छान मोरपंखीसारखी एकदम होती, पण कॅन्सल केली ती नेसायचं कारण की ती जाड पण आहे, थोडीशी हेवी आहे साडी, म्हणून मग कॅन्सल केलं. आणि चला मी आता आद्विकचं आवरते आणि आम्हाला निघायचं थोड्या वेळात आणि तुम्हाला दाखवते देवपूजा. तर इथं बघू शकता देवपूजा सुद्धा झालेली आहे माझी.
तर आमचं सर्व तर आवरून झालं आहे. मी इथे आहे ना सर्व सर्व नीटनेटकं करून जेवढं माझ्याकडनं सकाळच्या टायमात आवरणं जाईल ना, स्वयंपाक झाल्यानंतर मुलांचं सर्व आवरल्यानंतर सर्व गोष्टी मी आवरून घेते, जेवढं जेवढं होईल शक्य तेवढं टाईम जेवढं जसं राहील तसा. त्याच्यानंतर मग डिरेक्टली स्कूलमधून आले की त्यानंतर मग बाकीचं गोष्टी आवरून घेते. तरी इथं सर्व पसारा खूप पडलेला असतो रोजचं. छोटे मुलं राहिले ना घरामध्ये तर वस्तूंचं इकडे इकडे वस्तू तिकडे कपडे इकडे तिकडे चालूच असतं फेकलेले सर्व. आद्विकचा तर लईच पसारा असतो. तर त्याची इकडं साईड टू साईड मी तयारी आता करायला घेतलेली आहे. त्याला ड्रेस वगैरे घालते आणि त्याच्या काय झालं मी मध्ये आतमध्ये टी शर्ट पण घालून देत असते, कारण की त्या साईडला आणि इतके ट्रीज इतके प्लांट्स आहे ना त्याच्या शाळेजवळ, खूप गारवा असतो. त्याच्यामुळे मग मी त्याला ना आतमध्ये टी शर्टसुद्धा घालून देत असते, जेणेकरून त्याला थंडी नको वाजायला. तरी आद्विकची चालते मस्ती, असं खेळ खेळतो कुदतो नुसतं, आवरूच देत नाही पटापट. तर त्याचं असं नेहमीचंच असतं. तर पटकन आम्हाला आज ॲक्च्युली खूपच टाईम झाला आवरायला. तर सकाळी तरी त्यांना सर्व आद्विकचं आधी थोडं आवरून घेते, नंतर बाकीचं आवरेन मी. त्याचं आज काय झालं थोडंसं अभ्यास पण बाकी राहिलेला होता, तो पण मी अभ्यास करत होती आणि सारखा इकडे तिकडे पळत असतं, तुम्ही पाहिलंच तर सारखं त्याला असं बोलवावं लागतं. आणि त्याचे सॉक्स वगैरे सर्व जिथल्या तिथं नसला ना तर खूपच इकडे तिकडे आपल्याला शोधावे लागतात. आणि लहान मुलं राहिले ना तर लई त्यांचं आवरणं म्हणजे कठीण असं, त्यांना स्पेशल वेळ द्यावा लागतो खूपच.
तर झाली आमची तयारी, आता आम्ही स्कूलमध्ये जातोय. है ना आद्विक?
बुटं घाल चल ना खाली, आली असेल रिक्षा. तर मी घरी आले, आद्विकला झोपून दिलं आणि फराळ वगैरे थोडासा केला. आद्विकला पण तो पण थकलेला असतो कारण की त्याची खूप स्कूल लांब आहे खडकीमध्ये, त्याच्यामुळे. आणि मी आज उद्या कन्यापूजन करणार आहे, एका मुलीला बोलवणार आहे, तर थोडंफार साहित्य घेऊन आलेली आहे देण्यासाठी. तर तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे. साहित्य घेऊन आलेली आहे. तर पहिलं म्हणजे तर आणलेले आहे मस्त छान असा क्लिप आणलेला आहे, खूप छान क्यूट, छोट्या मुलींना छान दिसतात. हा एक क्लिप आणलेला आहे. त्याच्यानंतर टिकलीचं पॉकेट आणलेलं आहे. त्याच्यानंतर आणलेला आहे ब्रासलेट. त्याच्यानंतर एक हा रुमाल आणलेला आहे मुलींना, मस्त वाटतं. इथं आहे खडीसाखर, त्याच्यानंतर आहे डेअरी मिल्क. तर असं साहित्य मी घेऊन आलेली आहे. इतकं उद्या आता गजरा घेऊन येईल उद्या, तर गजरा वगैरे उद्याच आणेल. तर हे साहित्य सर्व मी घेऊन आलेली आहे देण्यासाठी.
तर काय झालं, हे बॉक्स काढून टाकलेला आहे मी. तर मला आहे ना आता काय करायचं आहे, पहिले तर मी तूप करायला घेणार, कारण की मला पुरणपोळी करायची राहिलीच ना समजा, तर तूपच नाहीये, तूप सर्व संपलं माझं, तर त्याच्यामुळे मग. आणि सकाळी मी मुलांना खिचडी करून दिली होती, भांडी नंतर आवरेल. तूप करते मी आता, कारण की मला लागणार आहे तूप पुरणपोळीचं जेवण बनवण्यासाठी. आणि आज दिशू आद्विकला फक्त मी दिली खिचडी करून, संध्याकाळी मला भाजी पोळी करावं लागेल. तर खिचडी काढून ठेवते थोडीशी. आणि मी ना साहित्य घेऊन आली होती, परत त्याच्यासोबतच मी हे पण घेऊन आले, तुम्हाला दाखवते. उद्या आहे ना, उद्या करण शेवयांची खीर करणार आहे मी. तर शेवयांची खीर करायची आहे, तर ह्या शेवया घेऊन आलेली आहे विकत. तर ह्या खूप छान असतात ह्या शेवया, मस्त पण लागतात टेस्टी. मग मी खीर बनवणार आहे, तर त्याच्यासाठी ह्या आणल्या. आता तूप किती निघतं काय माहिती, थोडीशीच साय साचलेली आहे, जास्त तूप निघतं की नाही आता बघू. I hope so. मिक्सरचं भांड, मिक्सर खूप सारा पसारा पडलेला आहे आज, तर माझा आवरायचा पडला आहे. आणि आता तूप राहिलं असतं ना मी लगेच नसतं केलं, पण आता तूपच नाही काही, म्हणून मग मला आताच तूप करायला घ्यायचं आहे, जेवढं निघेल तेवढं.
मिक्सरमध्येच मी काढून घेणार आहे. मी आता ना लोणी काढून घेते. लोणी काढून झाली आणि काय कराल, तीन चार पाण्याने हे धुवून घेणार आहे. कसं म्हणजे तुपाचा वास येत नाही, त्याच्यामुळे मग आपण हे तीन चार पाण्याने धुवायचं आहे आणि मग करायचं आहे. अशी पूर्ण लोणी धुवून घ्यायची आहे.
तर ही लोणी ना चार पाच पाण्याने अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि किती पांढरी शुभ्र अशी निघाली आहे, वास नाही येत म्हणजे तुपाचा. तर मी तर आता गॅसवर ठेवून घेते.
तर इथे ना कमी आचेवरच मी तूप होऊ देणार आहे. कमीच ठेवलं ना तर कसं ब चांगलं तूप निघतं, असं कमी याच्यावरच राहू द्यायचं आहे. आणि थोडंसंच निघालं ॲक्च्युली, कारण की साईज कमी होती, पण ठीक आहे आपल्या पुरणपोळ्यासाठी होऊन जाईल तेवढं. रेडी. आणि जास्त काहीच नाही झालं, थोडंसं झालेलं आहे अगदी. तर आहे पण आपल्या पुरणपोळ्यापुरतं होईल एवढं असं तूप झालेलं आहे. तर चला मी आता पटकन दुसरं आवरते आणि बोलते. केलं होतं मी तूप वगैरे माझं काढून झालं, उद्यासाठी होऊन जाईल, उद्या परवासाठी. तर आता मी देव दिवाबत्ती करून घेते, नंतर लगेच स्वयंपाक पण करणार आहे, कारण की लवकरच आवरून घेतलेलं बरं. तर चला मी आता दिवाबत्ती करते आणि बोलते. तर माझी आता दिवाबत्ती वगैरे झालीच आहे. आता मी ना स्वयंपाक करून घेते पटकन, आता झटपट असं स्वयंपाक करायचं आहे मला. तर मी स्वयंपाकाची तयारी करून घेतलेली आहे. भात, वांगे बटाट्याची पातळ भाजी मस्त छान करते आता.
पातळ बनवते.
एवढी नाही बा, थोडीफार.
अरे ओय ओय ओय.
तर पटकन स्वयंपाक बनवते, तुम्हाला पण दाखवते. घेणार आहे, एकदम झटपट होते आणि टेस्टी पण लागते ती. तर चला आता पटकन बनवते. कांदा एक छोटा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि कांदा राहिले का चव जास्त लागते. आणि त्याला फक्त ब्राउनिश होऊ द्यायचं आहे आपल्याला चांगला, मग नंतर बाकीचं टाकायचं आहे आपल्याला. घेतलेला आहे लसूण, आपले गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि याच्यामध्ये मी हे पण कुटून घेते कढीपत्ता. तर त्यांनी टेस्ट ना अगदी भारी येते, म्हणून मी नेहमी असं कुटून घेत असते. आणि आता फक्त चपात्या टाकायच्या, दोन चारच चपात्या टाकेल मी आणि मग मला थोडीशी भाजी भाकर करून घेणार आहे. पीठ थोडंसंच होतं, पण म्हटलं जाऊ दे आता उद्याचाच दिवस आहे म्हणून मग मी काही आणलं नाही बा, आता जाऊ दे म्हटलं, उद्याचा दिवस परत उपवास शेवटचा, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे. आता यांचं बनवून घेते मी लगेच, मग माझं पण बनवून घेणार. तव्यावरती भाकर टाकली का त्याच्यावरतीच भाजी होऊन जाते माझी.
फिर क्यों कोर्ट से पांच दिन मांग रहे हो?
एक दीड चमच आहे ना मी शेंगदाण्याचं कूट घालते, म्हणजे ना चव येते भाजीला.
ये है क्रोनर ऑटोप्सी की रिपोर्ट्स। विकी की वाइफ एंजल की बॉडी का रीपोस्टमार्टम करने से पता चला कि जेसी हॉस्पिटल एक बड़े क्राइम में इन्वॉल्व है और उसके करेक्ट एविडेंस इस फाइल में है। तुम ये क्या कह रही हो बरखा? ये मेडिकल क्राइम है? Yes ma'am.
आणि वांगे बटाट्याची मिक्स भाजी खूप टेस्टी लागते. मला लहानपणी आम्हाला आम्ही मम्मी नेहमी करत राहायची आणि घरातलेच आमचे हे होते वांगे बटाटे.
Thank you ma'am.
मम्मी तर ना घरच्या घरी मागच्या दारी ना बटाटे सुद्धा लावायची आणि शेतामध्ये बटाटे असायचे,
My lord, with your permission, क्या मैं विकी से एक सवाल पूछ सकती हूँ?
छान लागतं.
Yes, proceed.
आणि हे गावाकडचे वांगे होते म्हणून मग आवडतात. आपल्या इथल्या वांग्यांना चव नसते ते जांभळ्या कलरचे वांगे, पण हे ग्रीन वांगे चांगले असतात.
तुम्हारा वफादार घोड़ा या अपनी बात है?
लग्नामध्ये बनवतात तशी बनवणार आहे मस्त वांगे बटाट्याची. झालंय, फक्त आता चपात्या राहिलेल्या आहे,
हेलो चिंटू भैया, मैं अंजलि बोल रही हूँ।
गरमागरम लगेच मग जेवायला पण देणार मी.
पाहू शकता खूप छान जी लग्नामध्ये जशी भाजी बनवतात ना, एकदम छान असं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता भाजीचं. लग्नाच्या भाजीसारखीच बनलेली आहे वांगे बटाट्याची भाजी. इथं थोडासा राईस बनवून घेतलेला आहे, थोडेसे चार पाच चपात्या बस इतकं बनवलं आणि माझं बनवलेलं आहे. तर असं एवढं बनवलं आहे. चला मग आजचा व्हिडिओ मी इथं सेंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटे नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.